आपल्याला एक गाणं ऐकू येतं आणि आपण भूतकाळात रमायला लागतो. भूतकाळाच्या आठवणी येतात आणि त्या गाण्याविषयी असलेल्या आपल्या भावना, त्यावेळची सगळी परिस्थिती, हे सगळं आठवायला लागतं आणि आपण रमायला लागतो त्या आठवणींमध्ये. याला म्हणतात नॉस्टॅल्जिया. हे जे हा जो नॉस्टॅल्जिया आहे ना, याचा एक सायकोलॉजी आहे. ते आपल्याला का जाणवतो, त्याचे फायदे आहेत का? कारण कधी कधी आठवणीमध्येच आपण रमतो, भूतकाळातच राहतो आणि त्याचा त्रासही व्हायला लागतो. पण या नॉस्टॅल्जियाचा फायदा पण आहे बरं का. तो काय आहे, कसा आहे, हे सगळं या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे सिसोदे. जुन्या आठवणीत रमणं, जुन्या आठवणी सांगणं, ऐकणं हे खरं तर खूप मजेशीर गोष्ट आहे. पण नॉस्टॅल्जिया हा जो शब्द आहे याचा अर्थ फार छान असा नाहीये. त्याचा अर्थ असा आहे की जे सैनिक आहेत त्यांना जेव्हा घरची आठवण येते आणि घरी परत जायचं असतं आणि जाता येत नाही, तेव्हाच जे दुःख आहे ना, त्याला खरं तर ग्रीक भाषेमध्ये नॉस्टॅल्जिया म्हटलेलं आहे. म्हणजे मला मागे जायचं आहे पण मला जाता येत नाही, हे जे दुःख आहे हा म्हणजे नॉस्टॅल्जिया आहे. आणि आपले तसंच काहीतरी होतं. बालपणीच्या असतील, तारुण्यातले असतील, अशा काहीतरी आठवणी असतात ज्या आपल्याला सुखावून जातात, पण आपण तिथे जाऊ शकत नाही. तो जो काळ आहे, थोडा वेळ जो आहे, त्याच्यात जेव्हा आपण रमत असतो त्यावेळेला छान वाटतं आणि त्यातनं बाहेर आलं की आपल्याला त्रास व्हायला लागतो, किंवा कधी कधी होत पण नाही, आपण छान स्माइल फेसमध्येच असतो. पण आपल्याला असं का आठवतं बरं, अशा जुन्या गोष्टी का आठवतात? कधी कधी ते जे आम्ही सायकोलॉजीमध्ये स्टिम्युलस असं म्हणतो की गाणं असेल, एखादा गंध असेल, एखादं चित्र असेल, हे आपल्या स्मृतीला ट्रिगर करतं आणि आपण फ्लॅशबॅकमध्ये जातो. ह्या फ्लॅशबॅकमध्ये जेव्हा जातो ना, त्याचे काही फायदे आहेत बरं का. जेव्हा जेव्हा आपण अशा जुन्या आठवणीत रमतो, आपल्याला छान वाटायला लागतं, त्यावेळेला आपल्या मेंदूतील भावनेचं जे केंद्र आहे ना, ते सक्रिय होतं आणि त्यावेळेलाच ऑक्सिटोसिन आणि डोपामाइन हे जे दोन न्यूरोट्रान्समीटर हे सिक्रेट होतात आणि हे दोन्ही पण आपल्याला छान जी फिलिंग आहे ना, ती आपल्याला देत असतात. त्यामुळे आठवणीत जाणं, ते आठवणं, ते सांगणं हे खूप चांगलं आहे आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी, कारण त्याच्यामध्ये सगळा मेंदू आपला इन्व्हॉल्ड होतो आहे. अडचण कुठे येते? जेव्हा आपण त्यातनं बाहेर येऊ शकत नाही. जर आपण तिथेच अडकलो तर मात्र ते अडचणीचं आहे. आठवणीत गेलोय आपण आणि आपण आल्यानंतर की ते खूप छान होतं आणि खूपच वाईट आहे असं जर करत असू तर मात्र ते त्रासदायक होणार आहे. मग बऱ्याचदा आपण आठवणी काढायचंच थांबवतो की नाही नाही मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींचा. पण एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, या ज्या चांगल्या आठवणी आहेत ना, त्या आपण लिहून ठेवल्या पाहिजे, त्यांचे फोटोग्राफ्स आपण ठेवले पाहिजेत आणि एक बॉक्स करावा ज्याच्यामध्ये आपण हे सगळं ठेवूया.
ह्याचा फायदा आपल्याला करून घेता येईल जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतं की काही खरं नाही आयुष्यामध्ये, काही चांगलं नाही आयुष्यात होते, त्यावेळेला आपण ते वाचू शकतो, ते फोटो पाहू शकतो आणि आपल्या लक्षात की अरे चांगलं पण झालंय माझ्या आयुष्यात, किंवा वाईट घटनांवरनं मी, मी त्याला कमबॅक केलेलं आहे, मी ते, ते सुद्धा पार केलेलं आहे, तर हेही मी पार करू शकते. अशी जी भावना आहे ती आपण स्वतःला देऊ शकतो. केव्हा? जेव्हा आपण या आठवणी स्टोअर करू, त्याच्याकडे जेव्हा आपल्याला त्रास होतोय त्यावेळेला आपण जाऊ शकतो. मी त्यावेळेला करू शकले, मी आताही करू शकेन, ही जी भावना आहे ही मला सेल्फ कॉन्फिडन्स देणार आहे, माझं जे स्व आहे ते अधिक चांगलं करणार आहे. त्यामुळे आठवणीत रमायला काहीच हरकत नाही, फक्त तिथे अडकायचं नाहीये. कुठेच अडकणं आपल्याला उपयोगाचं होणार नाही, आजमध्येही, कालमध्येही आणि उद्यामध्ये. त्यामुळे आपल्याला कुठेही अडकायचं नाहीये आणि ते छान होतं आणि हे छान नाही अशी तुलना पण करायची नाहीये. तर हा जो नॉस्टॅल्जिया आहे, हे जे रमणं आहे, ह्याचा आपल्याला फायदे होणार आहेत. आपला मेंदू जो आहे तो अधिक सक्षमपणे काम करणार आहे जर का आपण या पद्धतीने, अ, आठवणींमध्ये जर रमलो. आठवणी आपण जेव्हा एकमेकांना सांगतो त्यावेळेला आपलं सामाजिक नाती सुद्धा दृढ होत जातात, ती घट्ट होतात. ज्या वेळेला माझ्या बालपणी काय झालंय किंवा मी कसा अनुभव घेतलाय, समोरच्या पण सांगतो आपल्याला की त्यांनी कसा अनुभव घेतलाय, यातनं नाती जी आहेत ती घट्ट व्हायला लागतात. त्यामुळे आठवणी या चांगल्या आहेत, फक्त त्याचा वापर आपल्याला नीट करता आला पाहिजे. कुठलीही गोष्ट चांगली किंवा वाईट अशी ब्लॅक अँड व्हाईट नाहीये, त्याचा आपण उपयोग कसा करतो हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे सायकोलॉजी ऑफ नॉस्टॅल्जिया जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील की मला आठवणीत रमायचं आहे, ते सांगायचं आहे आणि त्यातनं बाहेर येऊन पुढे मला जायचं आहे. अशा आपल्या कोणत्या कोणत्या आठवणी आहेत ज्या तुम्हाच्या, तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल आणतात, त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला त्या वाचायला आवडतील. आणि आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला SUBSCRIBE केलं नसेल तर लगेचच चॅनलला SUBSCRIBE करा.